महाराष्ट्रामध्ये सध्या एकच विषय चर्चेला जातोय, तो म्हणजे काँग्रेसचे फुटलेले आमदार. सुरुवातीला काँग्रेसच्या फुटलेल्या आमदारांची संख्या ही 5 होती, मात्र ती 7 असल्याचं निष्पन्न झालंय. दुसऱ्या दिवशी नाना पटोले यांनी कुठलीही चौकशी आता केली जाणार नाही असं म्हणत थेट या आमदारांचा क्लोजर रिपोर्ट दिल्ली दरबारी पाठवला. परंतु इतक्या झटकन काँग्रेसने हे फुटलेले आमदार शोधले कसे, याबाबतच एक इंटरेस्टिंग गोष्ट बाहेर आली आहे. नेमकं हे आमदार इतक्या लवकर सापडले कसे? यामध्ये 3 गोष्टी मुख्यत्वे करून लक्षात घेण्यासारख्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे 2022चा किस्सा. 2022ला झालेल्या विधान परिषद निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या याच आमदारांनी काँग्रेसचेच उमेदवार असणाऱ्या चंद्रकांत हंडोरे यांना पाडलं होतं. त्यावेळेस काँग्रेसनं हे प्रकरण फारसं गांभीर्याने घेतलं नाही. तेव्हापासूनच हे आमदार केवळ पक्षामध्ये नावापुरतं असून भारतीय जनता पक्षाला पूरक भूमिका घेत आहेत. असं म्हटलं जातं की लोकसभा निवडणुकीमध्ये देखील या आमदारांनी महाविकास आघाडीऐवजी महायुतीच्या उमेदवाराला पडद्याआडून मोठी मदत केली. तेव्हापासूनच या आमदारावर संशय होता, त्यामुळं हे आमदार शोधणं यावेळेस जरा सोपं गेलं. दुसरा मुद्दा, निवडणुकीला ज्यावेळेस मतदान होतं त्याच्या आदल्या रात्री महाविकास आघाडीच्या घटक पक्षांची बैठक झाली. या बैठकीला उद्धव ठाकरे हे देखील उपस्थित होते. उद्धव ठाकरे यांना आमदार फुटीमुळं नेमकं ह्या आमदारांना रोखायचं कसं हा प्रश्न होता, कारण ठाकरेंचे नार्वेकर हे काँग्रेसच्या मतावरच निवडून येणार होते आणि त्याच रात्री संशयित असणारे जे आमदार आहेत त्यांच्यावर नजर ठेवण्यामध्ये आली. तेव्हा त्यांच्या हालचाली देखील संशयास्पद असल्याचं निष्पन्न झालं. दुसऱ्या दिवशी मतदानाला जात असताना महाविकास आघाडीने एक स्ट्रॅटर्जी बनवली. मतदानाला एक एक किंवा त्या ठिकाणी सगळ्यांनीच एकदा मतदानाला न जाता पाच पाचचे ग्रुप तयार केले. ज्याच्यावर संशय आहे असा एक आमदार प्रत्येक ग्रुपमध्ये एक एक आमदार तो टाकण्यात आला आणि त्याला मतदान करत असताना एक नमुना मतपत्रिका दिली आणि त्यामध्ये क्रमांक 1ची पसंती, 2ची पसंती आणि 3ची पसंती टाकताना आकडे नेमके कसे लिहायचे, इंग्रजी, मराठी की रोमन भाषेमध्ये लिहायचे हेही सांगण्यात आलं. जेणेकरून मतदान झाल्यानंतर त्याला दिलेली नमुना मतपत्रिका आणि पडलेल्या मतदानाचे मतं यांची तपासणी केली असता आपण सांगितल्याप्रमाणे मतदान त्या ठिकाणी उमेदवाराला झालं आहे का हे पाहण्यात आलं. मात्र अशा प्रकारे आपण सांगितल्याप्रमाणे त्या उमेदवाराला मतदानच पडलेलं नव्हतं. यावरून ही गोष्ट निष्पन्न झाली की आपण जो संशय घेतला तो संशयित आमदारांना आपल्या उमेदवाराऐवजी भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीच्या आमदाराला मतदान केलं. अशा प्रकारे प्रत्येक 5 ते 6 आमदारावर करडी नजर ठेवली गेली. त्यांना विशिष्ट क्रमांक, विशिष्ट जागा देखील ठरवण्यात आल्या, जेणेकरून मतपत्रिका मोजत असताना त्या उमेदवाराकडे असणारी मतपत्रिका आणि मतदान झालेली मतपत्रिका ही तपासण्यात आली आणि त्यामध्ये अशा प्रकारचे कुठलेही आकडे त्यांना दिसले नाहीत. अशा प्रकारे काँग्रेसनं एक स्ट्रॅटर्जी राखून संशयित आमदार पकडले आणि त्यामुळे संतापून नाना पटोले यांनी थेट कारवाईची भाषा केली.